नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट बघायला भेटणार आहे. मित्रांनो, शिवा या मालिकेमध्ये आशू आणि शिवाच्या घटस्फोटाचा ड्रामा आपल्याला पाहायला मिळत आहे. पण आता मात्र या मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेतील शिवा आता नवीन रूपामध्ये बघायला भेटणार आहे. सध्या शिवा मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर झाला आहे. या प्रोमोमध्ये सीताई शिवाच्या हातामध्ये तिचे जुने कपडे देत म्हणते, एवढंच राहिलं होतं तुझं आमच्या घरी, तुझा आता काहीही संबंध नाहीये. तेव्हा शिवा हे कपडे सीताईकडून घेते आणि सीताईला म्हणते की तुम्ही हे सर्व खूपच सोपं केलं माझ्यासाठी आता, कारण आशू माझ्या प्रेमात पडला ह्या माझ्या जुन्या रूपातच. हा प्रोमो झी मराठी शेअर करत कॅप्शनमध्ये लिहित आहे की आता शिवा येणार तिच्या ओरिजिनल रूपामध्ये. त्यामुळे मित्रांनो, आता शिवा ही तिच्या ओरिजिनल जुन्या रूपामध्ये बघायला भेटणार आहे. म्हणजेच पूर्वीची डॅशिंग शिवा ही आता प्रेक्षकांना पुन्हा एकदा बघायला भेटणार आहे. सोबत लग्न झाल्यानंतर शिवा ही कायम साडीमध्ये दिसत होती, पण आता ती पुन्हा एकदा पॅन्ट आणि शर्ट या रूपामध्ये बघायला भेटणार आहे. तिचा तो डॅशिंग अंदाज पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे. त्यामुळे प्रेक्षक हा मालिकेमध्ये आलेला मोठा टर्न पाहून खूपच खुश झाले आहेत. तर मित्रांनो, तुमची याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.